ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अमित शाहांनी चार मंत्र्यांना डच्चू देण्याचं ठरवले, त्यात कोकाटेंचं देखील नाव, संजय राऊत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याविषयी बोलताना खासदार संजय राऊत म्हणाले, शेतकऱ्यांना भेटायला कृषी मंत्र्याला वेळ नाही. गेल्या काही काळापासून कृषी मंत्र्यांची विधाने सगळ्यांनी पाहिली. अशा आमदारांना कृषी मंत्रीपद देऊन सरकारने महाराष्ट्राला कोणते योगदान दिले? अमित शहा यांनी चार मंत्र्यांना डच्चू देण्याचं सुचवलं आहे, त्या यादीत त्यांचं देखील नाव आहे. अमित शहा यांनी चार ते पाच मंत्र्यांना वगळण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांना केल्या आहेत. एकनाथ शिंदे यांनी राष्ट्रवादीचे देखील दिले आहे, ज्यात कृषी मंत्र्यांचं देखील नाव आहे, याची मला पक्की माहिती असल्याचे त्यांनी सांगितले. पाहूया ते काय म्हणतात.
बघितलं, काही वेळापूर्वीच रोहित पवारांनी एक व्हिडिओ ट्विट केलाय, ज्यामध्ये राज्याचे कृषी मंत्री हे पावसाळी अधिवेशनामध्ये बसून मोबाईलवरती रमी खेळतानाचा हा व्हिडिओ. काय आपली प्रतिक्रिया?
काय असणार प्रतिक्रिया? इतक्या अमानुष पद्धतीनं राज्यकारभार चालला आहे. जवळजवळ तीन महिन्यामध्ये महाराष्ट्रात साडेसहाशेच्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. परवा तर दोन शेतकरी लातूरवरून मुंबईला चालत आले त्यांच्या प्रश्नांसाठी. त्यांना भेटायला, त्या शेतकऱ्यांना भेटायला आमच्या कृषी मंत्र्यांना वेळ नाही. गेल्या काही काळातली कृषी मंत्र्यांची विधानं पहा. अशा कृषी मंत्र्यांना किंवा अशा आमदारांना कृषी मंत्रीपद देऊन सरकारने काय महाराष्ट्राला कोणतं असं योगदान दिलं आहे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये? कोणी कोणाचे व्हिडिओ पैशाच्या पेट्यांबरोबर येतात, बॅगांबरोबर येतात, कोणी रमी खेळताय, कोणी आमदार निवासात मारामाऱ्या करताय, कोणी आमदार विधानभवनात मारामाऱ्या करताय. ही महाराष्ट्राची परिस्थिती आहे. ज्या कृषी मंत्र्यांचं नाव तुम्ही घेताय, माझ्या माहितीप्रमाणे अमित शहा यांनी ज्या चार मंत्र्यांना डच्चू देण्याचं सुचवलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांचंही नाव आहे. अमित शहांनी चार ते पाच मंत्र्यांना वगळण्याच्या संदर्भातल्या सूचना मुख्यमंत्र्यांना केलेल्या आहेत, एकनाथ शिंदे यांनाही केलेल्या आहेत त्यांच्या मंत्र्यांसंदर्भात. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जी काही नावं आहेत त्याच्यामध्ये संबंधित कृषी मंत्र्यांचं नाव असल्याची माझी पक्की माहिती आहे.